हमारी मांगे पूरी करो. कृती समितीचा सातवा वेतन आयोग, कृती समितीचा हमारी मांगे पूरी करो. कृती समितीचा सातवा वेतन आयोग, कृती समितीचा.
नमस्कार, मी राजू बन्सी, मंचर आगारा येथे वाहक या पदावर काम करतोय. सध्या आमच्या आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे आम्ही सध्या एकच मागणी म्हणतोय की आम्हाला स अ, राज्य सरकारप्रमाणे की अ, सातवा वेतन आयोग मिळावा किंवा त्याबरोबरच पगार किंवा त्याबरोबरच आर्थिक आर्थिक सहाय्य मिळावं, एवढी आमची प्रमुख मागणी आहे. या मागणीमध्ये आमच्या कौटुंबिक अ, जे आहे हालाकी चाललेली ती तरी सुधारेल म्हणून आमची प्रमुख मागणी एवढीच आहे की आम्ही आम्हाला सातवं वेतन आयोग किंवा त्याप्रमाणे वेतन मिळावं किंवा आमचा त्याप्रमाणे करार वगैरे व्हावा, एवढीच अपेक्षा आमची.
तुम्हाला आता जास्तीत जास्त किती पगार आहे? एखाद्या कर्मचारी रिटायरला आलाय, त्याला जास्तीत जास्त आता किती पगार आहे, म्हणजे ओव्हर टाइम न करता रेग्युलर?
ओव्हर टाईम न करता जर त्या पगार बघितला तर एखादा सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षाचा व्यक्ती असेल त्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये पगार पडतो. अं, आता सध्या मला जर पाहिलं तर मला सत्तावीस हजार रुपये पगार पडतो.
किती वर्ष सेवा झाली तुमची?
माझी आता समजा एक अं, एक पाच सहा वर्ष सर्व्हिस झालेली आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कारवाया झाल्या, त्याच्यामुळे बेसिक कमी होतं. त्याच्यामुळे मग आता सध्या माझा सोळा हजार रुपये बेसिक आहे.
ठीक आहे. आणि दुसरं अं, मला सांगा, तुम्हाला निवृत्ती वेतन किंवा पेन्शन काय आहे का?
राज्य शासनाच्या निर्णयाप्रमाणे एकोणीसशे पंच्याण्णवच्या नंतर निवृत्ती वेतन किंवा पेन्शन असं हे म्हणतो जे मिळत नाहीये. तर आम्हाला काय आमचं जे पेन्शन वगैरे कटिंग केलं जातं तेवढंच आमच्या हातात दिलं जातं.
किती मिळतं?
आता सरासरी एक बाराशे ते तेराशे रुपये मिळतात असं.
म्हणजे जे रिटायर झाले समजा, आता समजा दोन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी रिटायर झाले, त्यांना किती पेन्शन मिळते आता?
हां, बावीसशे रुपये जास्तीत जास्त, आतापर्यंतच्या माहितीनुसार बावीसशे ते तेवीसशे रुपये जास्तीत जास्त मिळतात.
मिळतात, म्हणजे फार तुटपुंजी आहे आणि याच्यात काही भागत नाही.
हां,
बराच वेळा उतार वयात आजार असतात किंवा आजारासाठी काही फॅसिलिटी आहे का शासनाची?
यात भागत नाही. जे निवृत्त झाले त्यांच्यासाठी काही नाही. आणि जे आमची लोक आहेत आता जे ड्युटीवर काम करतायत त्यांना फक्त काय तुमची बिलं वगैरे जमा करा, त्याच्यानंतर तुमचा तो जो काय खर्च आहे तो मिळेल. आता ती फक्त बिलं पूर्तता करता करता खूप वेळ निघून जातो, त्याच्यामध्ये माणसाची मान मानसिक स्थिती बिघडली जाते.
आज या ठिकाणी आम्ही सर्वजण कर्मचारी बंधू एकत्र झालेले आहे. आज आमच्या कृती समितीने धरणे आंदोलन हे पुकारल्यामुळे आज सगळ्या प्रकारे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एस टीनी व एस टीच्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन, धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी सगळ्यात मोठी आहे की आम्ही सातवा वेतन आयोग आम्हाला सरकारप्रमाणे लागू करावा व कृती समितीच्या म्हणण्यानुसार आम्हाला जे अठ्ठेचाळीस चार हजार आठशे एकोणनव्वद कोटी जे आम्हाला फरक भेटणार होतं ते अजून भेटलेलं नाही आहे. त्यानिमित्त कृती समितीने आज धरणे आंदोलन पुकारल्यामुळे आज मंचर आगारामध्ये आम्ही सर्वजण आंदोलन करत आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आज सकाळपासून आम्ही सगळ्यांनी धरणे आंदोलन करून बसलेलो आहे. तरी या आंदोलनामध्ये आमची प्रमुख मागणी जी आहे सातवा वेतन आयोगप्रमाणे मिळायला पाहिजे. आमचं इच्छा आहे की कोणत्याही प्रकारे प्रवाशांना हाल होऊ नये व प्रवाशांना कोणत्याही प्रकारे त्रास होऊ नये. पण मुख्यमंत्रीला आमचं एक निवेदन आहे की आम्हाला जे आमचे प्रमुख मागण्या आहेत ते पूर्णपणे मान्य करा. त्यानंतर आम्ही सगळे एस टी व एस टी कर्मचारी त्यांचा जाऊन गुलाबपुष्प देऊन अभिनंदन करू व वेळ काढूपणा करू नये. आमच्या ताबडतोब त्यांनी बैठक घेऊन आमच्या मागण्या मान्य करावा ही मुख्यमंत्री साहेबांना नम्र विनंती आहे.
मागण्या मान्य करा हे म्हणणं बरोबर आहे, परंतु तुम्ही नोटीस आधी काय दिलं होतं का?
हो, आम्ही या अगोदर श्री मुख्यमंत्री साहेब यांना एक नोटीस दिलं होतं. आमचे वरिष्ठ कृती समितीचे संदीप भाऊ शिंदे, हनुमान ताटे साहेब यांनी एक निवेदन दिलं होतं. त्याप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांनी एक बैठक घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री साहेब म्हटले की आठ दिवसात तुमची जे मागण्या आहे ते आम्ही पूर्ण करू, त्याच्यात तोडगा काढून तुम्हाला सगळ्या मान्यता करून देऊ. पण त्यानंतर श्री मुख्यमंत्री साहेब यांनी वेळ काढूपणा केला व आमची कोणत्याही प्रकारे बैठक घेतली नाही व कोणत्याही प्रकारे आम्हाला निवेदन दिलेलं नाही. त्यानुसार आम्ही आज तीन सप्टेंबर रोजी धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे.
राज्यात सर्व एस टी कर्मचारी संपावर गेलेत का?
हो, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के आंदोलन चालू आहे. हो हो, हे आमचं बेमुदत धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे.
हे बेमुदत आंदोलन आहे का? त्यामुळे काही प्रवाशांची गैरसोय होते किंवा काय रात्री काही मुक्कामाला गाड्या गेल्या ते आता त्यामुळे लोकांना वाटतं गाड्या चालू आहेत, त्याबाबत काय मत आहे तुमचं?
आमचं तर पहिल्यापासून श्री संदीप शिंदे व बातम्यावरती दाखवलेलं होतं की तीन सप्टेंबरपासून आमचे धरणे आंदोलन सुरू होणार आहे व त्या प्रकारे बातमीमध्ये पत्रकारमध्ये आम्ही हे प्रसारण दिलेलं होतं व प्रशासनाला व प्र पत्रकार यांना आम्ही त्या प्रकारे पूर्वकल्पना दिलेली होती व बातम्यामध्ये पण आलेलं होतं. तरी त्या प्रकारे आज प्रवासी वाहतूक थोडी कमी झालेली आहे, पण जेणेकरून प्रवासीचे हाल होऊ नये या प्रकारे जेमतेम प्रवासी वाहतूक चालू आहे.
हाय, पण रात्री ज्या मुक्कामाला गाड्या गेल्या त्या परत येतात आता, आणि त्या गाड्या डेपोत येतात का परत त्यांच्या फेऱ्या सुरू आहेत?
नाही नाही, आता स सर्वांनी सहपूर्तीने व सगळ्यांनी मनानुसार आपल्या गाड्या मंचर बस स्थानकामध्ये जमा करायला लागले व आमच्यासोबत धरणे आंदोलनामध्ये सगळे सामील व्हायला लागलेले आहे.
मंचर एस टी आगार शंभर टक्के बंद आहे.
हो, मंचर आगार आता शंभर टक्के आपण
किती कर्मचारी संपावर आहे, म्हणजे किती आगारात चालक वाहक किती आहेत?
आता आमच्या आगारामध्ये सत्तावन्न चालक व चाळीस वाहक आहे व काही क्लार्क व काही पीटर हे सगळे मिळून शंभर टक्के आता बंद झालेलं आहे आपला मंचर आगार.
ठीक आहे, ठीक आहे. नाव?
आम्ही सचिन शिंदे,
सचिन शिंदे. कुठलं गाव?
गाव माझं माळुंगे पडवळ,
माळुंगे पडवळ. बर, आता कुठं जायचं होतं तुम्हाला?
मुंबईला जायचं आहे. वाशीचं मी रिझर्वेशन केलं होतं काल.
हा
आता आता इथे आलोय, पण हे लोक म्हणतात की संप आहे एस टीचा.
हा
गाडी तर येऊन उभी आहे भीमाशंकरपूरला, पण त्यांनी आता अचानक सांगितलं संप आहे.
हा हा
आता आता यांना विचारतोय कुठे जायचं, ते अजून सांगतायत आम्हाला की अरेंज करतो म्हणून. तर अजून तरी काय अर्धा एक तास होऊन गेला, अजून अरेंजमेंट झाली नाही.
हा टायमिंग काय आहे गाडीचं?
बारा सोळाचा टाइम होता मंचरवरून, आता एक वाजून गेलाय.
हा, आता किती वाजले? एक वाजून गेलाय, मग अजून काही नक्की नाही. म्हणजे तुम्ही श्रावण पोळ्याला आले होते का गावाला?
नक्की नाही, श्रावण पोळ्याला आलेलो.
हा, माळुंगला.
हम्म.
मग आता किती लोक आहे तुम्ही जायला मुंबईला?
आम्ही दोघे आहेत, आणि बाकी पण आहेत तिथे दुसरे पॅसेंजर पण सोबत आहेत.
हा, त्याच्यामुळं आता रिझर्वेशन केलं, पण आता गाडी नाही किंवा अधिकृत काहीच अजून दुजोरा नाही, त्याच्यामुळं मग आता मुंबईला जाणं महत्वाचं आहे.
रिझर्वेशन केलं आहे त्यांचं. अधिकृत काही नाही.
मग आता खाजगी गाडीने जाणं का- कसं काय काय?
आता बघू ते अरेंज करतात का नाही, तर मग खाजगी गाडीने जावं लागेल.
ठीक आहे, म्हणजे असं अचानक संप झाल्यामुळं एस टी कर्मचाऱ्यांनी त्याच्या मागण्यासाठी संप केल्यामुळे ही गैरसोय झाली. तर अशा पद्धतीने होऊ नये. एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या महत्त्वाच्या आहेत, परंतु प्रवाशांच्या मागण्या महत्त्वाच्या आहेत, याचा विचार केला पाहिजे.
बरोबर.
काय मत आहे तुमचं?
बरोबर बरोबर. नाही, बरोबर आहे, त्यांना पण मोबदला भेटायला पाहिजे, पण पॅसेंजरचे गैरसोय नको व्हायला, याची काळजी एस टी महामंडळाने घ्यायला हवी.
घ्यायला हवे ना. ठीक आहे.